फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तर आज व्लॉगची स सुरुवात मी संध्याकाळीच करते आहे. तर पाच वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि शिवण्याचा झालेला आहे क्लासचा टाईम. तर ती चाललेली क्लासला आणि ती गेल्यानंतर मग मी माझी बाकीची सगळी कामं आवरेल. चल बाय कर.
Bye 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 bye. आता तुम्ही घर रात्रीला घरी येणार आहे. घरी आल्यावर तर मम्मी इकडून डोअरमध्ये व्हिडिओ काढेल आणि स्कूलमधून मी ट्युशनमधून गेल्यावर ना मम्मी पण आताच व्हिडिओ काढणार.
हां चल चला तर चला तर मग आपण शिवण्याला सोडून येते, मग तुमच्याबरोबर भेटेल मी संध्याकाळच्या रेसिपीसोबत. थांब शिव. तर शिवण्याचं क्लास आहे, वॉकिंग डिस्टन्सलाच आहे.
असं वाटतं बहिणीला सुट्टी असती, बहिणीला सुट्टी असती ना तर दीदीच घ्यायला येते.
काय बाय. तर इथं मी शिवण्याला सोडून आता जस्ट इतक्यात आले आणि ते गेली क्लासला. आणि आता थोडंसं लाईट आता फ्रेश होते, कारण की चेहरा खूप डल वाटतोय. थोडंसं फ्रेश होते आणि त्यानंतर बाकीचे पुढची कामं मी तुम्हाला दाखवतेच. सो झाले मी फ्रेश आता, जवळपास झालेले आहेत. आता साडेपाच वाजत आलेले आहेत, दहा मिनटं बाकी आहे साडेपाचला. आणि आज आहे गुरुवार, तर आज गुरुवार आहे आणि मम्मी डॅडी पण गेलेले आहेत घोगरगावला. जे तुम्ही आमचा घोगरगावचा ब्लॉग बघितला असेल तर घोगरगावला यासाठी गेलेत की आम्ही बघून आलो होतो बाळाला. ते छोटंसं बाळ झालं होतं, तुम्ही बघितलंच असेल. तर त्या बाळाला बघून आलो होतो आम्ही, पण मम्मी डॅडीनी काही बघितलं नव्हतं आणि त्यांनी मम्मी डॅडी. तर मी आज एकटीच आहे घरामध्ये, कोणीच नाही आहे. तर मी गोधड्या थोड्याशा लावल्या होत्या आज. मशीनला म्हटलं चला, गोधड्या खूप दिवसापासून खराब झालेल्या होत्या आणि श्रेयाला कसं ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मग त्या गोधड्या मी तिला देऊ शकत नाही जास्त लगेच, त्याच्यामुळे तिच्या गोधड्या वगैरे लगेच धुवावं लागतात. तर दोन स्टेप बाय स्टेप दोन दोन अशा गोधड्या मी वॉश मशीनला लावल्या आहेत. पण मी त्या कशा लावल्या तर ते मी खूपच कारण की मला मशीनचं पटत नाही जास्त, कारण की कसं आहे आपल्याला हाताने धुवायची सवय असते, त्याच्यामध्ये मशीनमध्ये किती जरी चांगलं धुवून निघालं तरी पण ते मला नाही आवडत, पण मम्मी डॅडींना पण नाही आवडत, कुणालाच आवडत नाही जास्त. तर मग मी काय केलं, आधी सकाळी सकाळी पहाटे पटकन गरम पाणी केलं खूप कडक, तर गिझर चालू करून दिलं आणि गरम पाण्यामध्ये त्या गोधड्या दोन अशा भिजत घातल्या आणि दनादना पायाने मी आधी त्या <laughs> पायाने उभी त्या टपातच उभी राहिले आणि पायाने चेंदल्या त्या पूर्ण गोधड्या. आणि ब्रशने जिथे जिथे जे आपले घाण होऊन जाते गोधडी जास्त करून कॉर्नर्सला वगैरे, तर तिथे मी ब्रशने <laughs> घासून काढली आधी आणि घासून काढली थोड्या, तरी पण परत एकदा थोडीशी भिजत ठेवली आणि नंतर मग मी मशीनला लावली ती धुवून, आधी स्वतः हाताने धुतली मी तिला आणि मग मशीनला लावली. म्हटलं कसं होतं पाणी पण कोरडे निघते, पिळले जाते व्यवस्थित. आणि मी एकटीच होते, मग माझ्याकडनं एकटीनं एवढं गोधड्या पिळल्या जाणार नाही, सपोर्टला हे असते तर मग बरं पडतं. पण मग मी असं अशा पद्धतीने गोधड्या आज धुतल्यात. तर दोन सकाळी धुतल्यात, दोन नाही सॉरी तीन धुतल्यात आणि त्यानंतर आता मी दोन टाकलेल्या आहेत. तर आता स्टेप बाय स्टेप गोधड्या पण होत आहेत. आता थोडीशी भांडी ती घासून घेते आणि वरती टेरेसवर पण जायचं आहे. टेरेसवर मोटरमध्ये पाणी पण किती ते पण चेक करायचं आहे. रोज कसं होतं डॅडी मला कॉल करतात की चालू कर मोटर, आता मोटर चालू करून देते आणि टेरेसवर जाऊन बघते मग पाणी किती आहे. आणि तसेच ते सकाळची जी गोधडी टाकली होती ती पण काढून आणेल. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू कंटिन्यू करत राहा, तुम्हाला बोर तर नाही होते ना माझा ब्लॉग बघून. आधी टाकीत पाणी बघावं लागेल. टाकी आजच पाणी आलेलं होतं, त्याच्यामुळे टाकीन खटके पण ॲक्च्युली बरोबर आहेत. जर हा टाकीचा खटका जर उभा असता तर पाणी जाणार नाही. आणि हे कॉर्पोरेशनचं आहे आणि हे वरती जेव्हा आपण कॉर्पोरेशनचं पाणी सोडतो तर हा मधला खटका आहे. तर आता मी मोटर चालू करून देते. तर इथं टाकीत पाणी पडतं आहे, बघू शकताय मोटर चालू केली. आणि इथं थोडंसं आता मी झाडांना पाणी टाकून देते आणि कपडे पण काढ तशाच पद्धतीने कपडे पण काढून गेले सगळे. तर इथं मी सगळ्या झाडांना पाणी देते. तर हा व्हिडिओ डॅडींसाठी आहे. डॅडींना असं वाटतं की झाडांना पाणी देतात की नाही, तर आम्ही काळजी घेतो. तर थोडं थोडं सांगितलेलं आहे डॅडींनी पाणी टाकायला, तर ते म्हटले की जास्त पाणी टाकू नकोस. छोटंसं कढीपत्त्याचं आहे.
तर कपडे काढून झालेले आहेत आणि आता मी खाली जाणार आहे, टाकी बंद करून देणार आहे, कारण की ऑलमोस्ट भरतच आलेली आहे. तर आता खाली जाऊन पटकन मोटर बंद करून देईल, कारण की मी एकटीच आहे, तर ते सगळं पटकन बघावं लागतं. आणि आता खाली जाऊन मी मोटर बंद करून देते. तर आता भांडी वगैरे घासून झालेली आहेत आणि आता मी लगेच स्वयंपाकाला लागले. तुम्ही बघितलंच, मी बटाटे वगैरे लावून दिलेले होते. तर संध्याकाळच्या मेन्यूमध्ये आज मी बनवत आहे दम आलू. तर काल मी मार्केटला गेले होते, तर तिथं छोटे छोटे बटाटे दिसले, तर श्रेयासुद्धा आली होती माझ्यासोबत. तर मग ती म्हटली की मम्मी घे ना, तुझ्या हातची भाजी खूप छान लागते. तिच्या स्कूलच्या मैत्रिणींना पण फार आवडते माझ्या हातची भाजी. तर मी कशी करते ती ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि तुम्ही कशी करता मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर नक्की नक्की कमेंट्स करा. लवकर लवकर आवरते, कारण की मला संध्याकाळी हळदी कुंकवाला जायचं आहे. तर लवकर याच्यासाठीच आवरते की साडी घालणार आहे, कारण की डेली कसं आपलं नॉर्मल गाऊन ड्रेस वगैरेच असतो, साडी घालत नाही आपण विशेषतः. पण आता हळदी कुंकवाला जायचं म्हटलं तर आता साडी वेअर करणार आहे. तर आणि हे पण संध्याकाळी येतील, तर म्हटलं मोका कशाला सोडायचा आणि साडी घालून आज थोडंसं एक रील्स वगैरे तरी शूट करावं असं माझं प्लॅनिंग चाललेलं आहे. तर त्यासाठीच मी लवकर स्वयंपाक करून घेते आणि हे पण येतीलच तोपर्यंत सात वाजेपर्यंत. आणि शिवन्या साडेसात वाजता येईल स्कूलमधून, ट्युशनमधून, आणि श्रेयासुद्धा येईल सहा वाजेपर्यंत. तर बघू. आणि आज विश विशेष म्हणजे आज जी साडी मी वेअर करणार आहे तर ती खास आज माझ्या सासूबाईंनी माझ्यासाठी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी व्हिडिओसाठी खास मला आज साडी दिलेली आहे. तर ती साडी मी आज वेअर करेल, हळदी कुंकवाला जाऊन येईल आणि पटकन आधी स्वयंपाक करून घेते, मग हळदी कुंकवाला गेल्यानंतर आणि मग रील्स वगैरे शूट. चला तर मग डाळ भात आणि दम आलू असा आजचा मेन्यू राहणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, शेअर करते. तुम्हाला आवडत असल्यास नक्की लाईक आणि मला सपोर्ट करा प्लीज प्लीज.
तर आता सुरुवातीला मी डाळ भाताचा कुकर लावून देणार आहे. तर एका डब्यामध्ये बघू शकताय मी डाळ भिजत घातली होती थोडा वेळ आणि मग त्यामध्ये मीठ, हळद आणि टोमॅटो आणि लसणाच्या काही पाकळ्या मी असे टाकून देत असते. तर इथे बघू शकताय मी तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून, तर तांदूळ सुद्धा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून असा तांदळाचा डब्बा आता कुकरच्या कुकरमध्ये मी ठेवून देणार आहे डाळीवरती. आणि अशा प्रकारे आता डाळ भाताचा कुकर मी लावून घेणार आहे. तर तांदळामध्ये पाणी मी ॲड करून दिलेलं आहे. तर तांदळाच्या वरती दीड बोट इतकं पाणी असायला हवं आणि चवीनुसार मीठ लावून असं प्रकारे डाळ भाताचं कुकर मी लावून चार शिट्ट्या होईपर्यंत आता होऊ देणार आहे. तर दम आलूची भाजी करण्यासाठी आधी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी इथे घेतलेले आहेत ज्या तडक्यावाली मिरची असती ती लवंगी मिरची नाही, ते तर तडक्यावाली मिरची मी घेतलेली आहे. आणि ही मिरची आता आपल्याला क उकळतं जे गरम पाणी असतं ना त्या गरम पाण्यात छान अशी भिजत घालून ठेवायची आहे. आणि मी बघू शकताय गरम पाणी टाकून दिलेलं आहे आणि ही आता झाकून आपल्याला थोड्या वेळ भिजत घालून ठेवायची. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे बघू शकताय बटाटे शिजले गेलेले आहेत आणि बटाटे मला थोडेसे लाईट मोठ्या आकाराचेच भेटलेले आहेत, एकदमही जसे म्हणजे दम आलूला पाहिजे तसे भेटलेले नाहीत. पण श्रेया खूप मागे लागली होती की मम्मी घे आणि दम आलूची भाजी कर, तर त्यासाठी मी घेतले आणि तर ते शिजलेले आहेत. आणि आता हे थंडगार होण्यासाठी मी ठेवून देणार आहे आणि थंड झालेत की मग आपण त्याच्यावरची साल सगळी काढून घेणार आहोत. आणि तोपर्यंत आपण एका साईडला आपले जे मसाला कसा तयार करायचा आहे तर ते बघूयात. तर मसाल्यासाठी मी इथं घेणार आहे, तर पॅन ठेवून दिलेला आहे, तर कांदा, टमाटर, अद्रक, लसूण असं तर मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. ते इथे सुरुवातीला पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि या तेल टपलं की त्या तेलामध्ये आपल्याला आपण जे कांदा वगैरे कट करून ठेवलेला होता तर ते कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपल्याला जास्तही परतायचा नाहीये, हलकासा लाईट सॉफ्ट होईल असा आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. बघू देईल रंगही जास्त त्याचा आपल्याला चेंज करायचा नाहीये. तर आता इथे कांदा बघू शकताय हलकेसे सॉफ्ट झालेले आहेत आणि नेक्स्ट आपल्याला त्यामध्ये अद्रक लसूण असं ॲड करून द्यायचं आहे आणि तेही छान असे थोडेसे हलकेसे असे परतून घ्यायचे आहेत. मसाला थोडासा हलकाच लाईट परतून घ्यायचा आहे, कारण की ग्रेव्हीची भाजी असली की हॉटेलसारखी तर त्याला जास्त एकदम प्रॉपर भाजायची गरज नाही पडत. तर आता नेक्स्ट आपण त्याच्यामध्ये टोमॅटो कट केलेले होते ते ते ॲड करून दिलेले. टोमॅटो मी एकच चिरून घेतलेला आहे, जास्त टोमॅटो पण ॲड करायची गरज पडत नाही. तर आता सर्व बघू शकताय हलकेसे कांदा, टोमॅटो टोमॅटो सुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला त्यामध्ये काजू चे काही तुकडे असे ॲड करून द्यायचे आहेत. तर काजू ॲड केल्यामुळे जी भाजीचा जो ग्रेव्हीचा जो टेक्स्चर असतो तो अतिशय सुंदर येतो, अगदी हॉटेलसारखी भाजी लागते. तर थोडेफार मी काजू त्यात ॲड करून देणार आहे आणि मसाला बघू शकताय खूप छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. काजू टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा मी एकजीव करून घेतलेला आहे. तर इथे मसाला आपला छान असा सॉफ्ट होईल यासाठी आपल्याला थोडंसं लाईट मी त्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे आणि असं पुन्हा एकजीव करून घेणार आहे मसाला. आणि त्यानंतर आता मसाला एक दोन मिनिट असं छान शिजून द्यायचा आहे, त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथं बटाटे सुद्धा छान असे थंडगार झालेले आहेत आणि त्याच्यावरची जी आता साल आहे मी ती काढून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी सर्व बटाट्यांचे असे साल काढून घेणार आहे. तर इथं सर्व साल असे काढून झालेले आहेत बटाट्यांचे. तर आता मसाला आतमध्ये पूर्ण बटाट्यांचे जायला पाहिजे, त्यासाठीच मी फोकने असं बघू शकताय होल करून घेणार आहे. सर्व बटाट्यांना असे फोकच्या साहाय्याने आपल्याला होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जो मसाला असतो तो बटाट्यांच्या ज्या आतमध्ये पूर्ण जाईल, फील होईल, तर खाताना बटाट्याचे असे फिके फिके लागणार नाहीत. तर त्यासाठीच असे मी होल करून घेत आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकताय मसाला सुद्धा छान असा सॉफ्ट झालेला आहे, त्याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटून गेलेलं आहे आणि टमाटर सुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी मी काढून देणार आहे. तो थंड झाला की मगच आपल्याला ग्राइंड करायचा आहे. तर एका प्लेटमध्ये छान असा पसरून घेते, जेणेकरून तो पटकन गार होईल, कारण की आपल्याला लवकर लवकर सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत. तर आता इथे एका साईडला मी कढई ठेवून दिली आहे. तर कढई घेताना मी लोखंडाची घेतलेली आहे, कारण की जे बटाटे आपल्याला तिथे फ्राय करायचे आहेत तर ते चिटकणार नाहीत, तर त्यासाठी लोखंडाच्या कढईमध्ये अतिशय छान पद्धतीने फ्राय होतात. तर त्यासाठी ही कढई मी लोखंडाची ठेवून दिलेली आहे. तर आता इथे बघू शकताय तेल छान तपलेलं आहे. तर इथे मी स्टेप बाय स्टेप करून असे जे बटाटे आहेत ते फ्राय करून घेत आहे. तर छान असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकताय बटाट्यांचा रंग पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि एकदम छान असे क्रिस्पी करून फ्राय करून घेतलेले आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर दुसरी स्टेप मी त्यात टाकून दिलेली आहे बटाट्यांची. तर आता हे सुद्धा आपल्याला सर्व असे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि छान असे क्रिस्पी करायचे आहेत. तर इथे बघू शकताय सर्व बटाटे असे फ्राय करून झालेले आहेत आणि आता हे एका साईडला मी ठेवून देणार आहे. आणि इथं ज्या मिरच्या ज्या तडक्यावाल्या काश्मीरी लाल मिरच्या आहेत त्या मी भिजत घालून ठेवलेल्या होत्या गरम पाण्यामध्ये, त्या छान भिजल्या गेलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या काय करायचं आहे आपल्याला की ह्या मिरच्या आहेत त्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायच्या आहेत. तर मी अशा प्रकारे मिरच्या काढून घेत आहे. हे पाणी आपल्याला यूज नाही करायचं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, मिरच्या फक्त त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्या आणि ह्या आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला छान अशा बारीक पे त्याची एक फाईन पेस्ट म्हणतो ना आपण एक, तशी पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आणि बघू शकताय इथं मी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट मी कशी यूज करणार ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर त्यानंतर आता इथं मी घेतलेलं आहे जवळपास दो दोन तीन मोठे चम्मच असे दही घेतलेलं आहे, घट्ट दही आहे हे. तर त्या दहीमध्ये आपल्याला धना पावडर जवळपास मी दोन अडीच चम्मच अशी धना पावडर त्यात ॲड केलेली आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये धना पावडर सुद्धा छान लागते. आता आपण मिरच्या ज्या घेतलेल्या होत्या तर ऑलमोस्ट त्या मिरच्या आहेत, तर त्यासाठी ते लाल पावडरचं तिखट पावडर आहे ती ती थोडीशीच आपल्याला टाकायची आहे. तर मी इथं याच्यात धना पावडर आणि थोडीशी लाल पावडर आणि हळद अशी टाकलेली आहे. आणि हा आहे किचन किंग मसाला. तर किचन किंग मसाला मी पूर्ण चमच भरून घेतलेला आहे. आणि जी ही पेस्ट आपण केलेली होती मिरच्यांची तर ती पेस्ट सुद्धा त्यामध्ये ॲड करायची आहे. तर हे इतकं प्रमाणाच्या बाहेर तिखट नाहीये, ते दिसतंय तसं, कारण की त्या तडक्यावाल्या मिरच्या आहेत. तर मी ते सर्व त्याच्यात ॲड करणार आहे. थोडीशी लाईट तिखट चटपटीत भाजी खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. तर आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले दहीमध्ये छान अशी याची एक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय चम्मच एकदम स्पीडने मी मसाला मिक्स करते आहे. तर छान पद्धतीने आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. दहीचे जे म्हणतो ना एकदम छान फेटून घ्यायचा आहे त्याला. तर बघू शकता इथे मसाला छान रेडी झालेला आहे. आता हा मी इथं साईडला ठेवून देते. आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्यात आपण ती मिरच्या दळलेल्या होत्या तर त्याच भांड्यामध्ये आता जो मसाला थंडगार झालेला आहे तो तो मसाला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर हा मसाला सर्व सर्व मी मिक्सरच्या भांड्यात ओतून घेणार आहे. आणि एकदम मस्त छान असा बारीक मसाला मी वाटून घेणार आहे.
हा मसाला आता ग्राइंड करून घेणार आहे.
तर इथे बघू शकताय मसाला छान असा वाटला गेलेला आहे, बारीक केलेला आहे एकदम मस्त.
तर इथं मसाला बघू शकताय रेडी झालेला आहे आणि आता आपण भाजी टाकायला घेऊया.
आणि एका साईडला आता आपल्याला एक कढई ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये मी तेलही टाकून दिलेलं आहे. आणि आता त्या तेलामध्ये आपल्याला दालचिनी आणि साधी इलायची आणि मसाला इलायची मी ते टाकून देणार आहे. आणि त्याचबरोबर जिरं. तर बटाट्याच्या भाजीमध्ये जिरं हे खूप छान लागतं. तर ते एक मिनिटभर आपल्याला दोन तीन मिनिटं असे मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम का इतकी हाय नाहीये, मी कमीच ठेवलेली होती, कारण की जिरं पटकन जळतं, मसाले पण पटकन जळतात, त्यासाठीच थोडंसं लो फ्लेममध्ये मी जिरं परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये जो मसाला मी ग्राइंड केलेला होता तर तो मसाला मी त्यात ॲड करून देणार आहे. तर इथे बघू शकता मसाला छान मी परतून घेणार आहे.
तर बघू शकताय एकसारखा मसाला छान असा परतून घेत आहे. कांदा, अद्रक, लसूण, काजू वगैरे. तर काजूमुळे थोडंसं थिक होती भाजी. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे जे दहीमध्ये आपण मसाले कालवलेले होते तर ते मी सर्व त्यात मसाला ॲड करून देणार आहे आणि तोही छान असा मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मसाले असे छान असं आपल्याला मस्त परतून घ्यायचे आहेत. तर दही जेव्हा टाकतो तर त्यावेळेस एकसारखा न हात थांबवता एकसारखा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे नॉनस्टॉप. आणि त्यानंतर इथे मसाला दोन तीन मिनिटं झाकून असा शिजू द्यायचा आहे, जेणेकरून तेल सुटेल मसाल्याला. आणि त्यानंतर बघू शकता इथे दोन तीन मिनिटं मसाला छान शिजलेला पण आहे आणि तरीही छान आलेली आहे. चहूबाजूने छान तेल तरतरीत सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे कसुरी मेथी जी आहे ती कसुरी मेथी मी क्रश करून टाकून देत आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला अजूनही छान चव येते. तर कसुरी मेथी टाकल्यानंतर पुन्हा मसाला मी एकजीव करून घेतलाय. तर त्यानंतर इथे मी थोडासा लाईट चिकन मसाला ॲड केलेला आहे. तर चिकन मसाला मी थोडासा करत असते ॲड, पण जी चव आहे ना भाजीला खरंच सांगते खूप छान येते. तर चिकन मसाला थोडासा लाईट ॲड केल्यानंतर पुन्हा मी मसाला एकजीव करत आहे. तुम्ही भाजीची जी ग्रेव्ही बघू शकताय अतिशय सुंदर झालेली आहे, एकदम थिक आणि एकदम खूप छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर पुन्हा मी असं छान असं एकजीव करून घेतला मसाला. तर इथे बघू शकताय मसाला छान परतून झालेला आहे. आणि त्यानंतर जे फ्राय करून ठेवलेले ते बटाटे, तर ते बटाटे आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि मसाल्यासोबत छान बटाटे असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते मसाल्यामध्ये बटाट्यांमध्ये जो मसाला आहे तो फील झाला पाहिजे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला त्यात मीठ ॲड करून द्यायचं आहे. आणि मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा भाजी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. तरी दम आलूची भाजी मला पातळ करायची नाहीये, ते मी इतकीच त्याची ग्रेव्ही अशी राहू देणार आहे. तर ना चपातीसोबत खायला अतिशय सुंदर लागते. तर जास्त पाणी ॲड करणार नाहीये, थोडंसं हलकंसं मसाल्याच्या भांड्याला जे जो मसाला आहे तर तो मसाल्यामध्ये थोडंसं लाईट पाणी टाकून तो मसाला पूर्ण भाजीमध्ये मी टाकून देणार आहे थोडंसं. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी थोडंसं हलकंसं पाणी त्यात ॲड करून दिलं आहे. आणि भाजी बघू शकताय पुन्हा एकजीव करून त्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. एक पाच एक मिनिटं झाकण ठेवून आपल्याला भाजी छान शिजू द्यायची आहे. आणि इथे पाच मिनिटांनंतर भाजी चेक करून बघितली तर अतिशय सुंदर झालेली आहे. तर तेलही छान सुटलेलं आहे भाजीला, बघू शकताय. आमच्या इथे तर मुलींना फारच आवडते, श्रेयाला, साक्षीला, सर्वांना. तर तुमच्या इथे कोणाकोणाला दम आलूची भाजी आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आजची माझी भाजी दम आलूची कशी झालेली आहे प्लीज प्लीज मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि खूप छान बनलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर करत असाल तर मला नक्की कमेंट्स करा.
माझी बॅग घेऊन जायला लागली बाबा.
इथे भाजी टाकून झालेली आहे आणि इथं भाजी भांडेसुद्धा घासून झालेले आहेत. तर राहिलेले आहेत फक्त आता चपात्या. तर म्हटलं आता थोडंसं रेडी होऊन घेते, हळदी कुंकूला जायचं आहे. तर आता मी रेडी होते आणि शिवला घ्यायला गेलेले आहेत तिचे पप्पा. तर तिचे पप्पा आले होते लवकर, तर ते गेलेले आहे शिवला घेण्यासाठी. तोपर्यंत मी रेडी होऊन देते आणि साडी घालणार आहे. तर मम्मीने दिलेली साडी. तो फायनली मी आता इथं रेडी झालेले आहे हळदी कुंकूला जाण्यासाठी. तर इथं शिवण्यासुद्धा आलेली आहे, तिचे पप्पा तिला घ्यायला गेले होते आणि साहेब पण आलेले आहेत घरी. तर आता मी हळदी कुंकूला जाऊन येते. फक्त चपात्या राहिलेल्या आहेत, तर चपात्या करू आणि मग आम्ही जेवण करू सगळेजण.
मी पण चालेल,
हां, तू काय, तू कशाला
मी पण चालते.
आवाज
भूक लागली त्यांना पण.
झालाय स्वयंपाक झालाय, मी चपात्या करते आता. आता हळदी कुंकू मी आलेले आहे आणि आता चपात्याच बाकी होत्या माझ्या. तर वेफर्स तिथं प्लेट दिलेली होती, तर वेफर्स सगळे तुटून पडले. आता मी करते चपात्या आणि मग आम्ही जेवायला बसू. आणि थोडंसं मी रील्स शूट करणार आहे. आणि साडी घातलेला तर काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. सांग सगळ्यांनी छान असं कॉम्प्लिमेंट दिलेलं आहे की साडी छान दिसते, पण थोडीशी हाईटला कमी आहे, पण असू द्यात, आपल्याला व्हिडिओमध्ये कुठं खालचे पाय दाखवायचे <laughs> तर तरी पण तर सगळ्यांनी छान कॉम्प्लिमेंट दिलेत मला की रुपाली साडी छान दिसते. तर बघू शकताय कशी पद्धत साडी आहे, तर कशी वाटते तुम्हाला पण नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर मग आता मी करते चपात्या आणि जेवायला बसले की काय म्हणले गं पप्पा?
अरे भूक लागली,
जेवायला दे रे, भूक लागली रे, भूक लागली, भूक लागली.
चला चला,
मी काय झालं?
तू काळजीच घेत नाही स्किनची, चल. तर आता इथं दम आलू सोबत मटन, मटन नाही मटनच म्हणते मी, दम आलू सोबत आपण मस्त बघू शकताय तांदळाच्या गरम गरम भाकरी अशा खाणार आहोत.
कसली भूक लागली, भूक लागली, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, भूक लगी, जोरों की भूक लगी.
आता त्यांना भूक लागली, कधीचे माझ्या मागे लागू राहिलेत दोघं सगळेजण. तरी मी लवकर स्वयंपाक करून ठेवते माहिती आहे का, तरी पण
ए एवढी छोटी छोटी भाकरी का?
पूर्ण सगळ्या पूर्ण एरियामध्ये सगळे मला म्हणतात. ते बघा तांदळाची भाकर तुम्ही बघू शकताय. तर मस्त छान अशी तांदळाची गरम गरम भाकर झालेली आहे. आता यांना देते जेवायला. श्रेया पप्पांना ताट कर, चल श्रेया पप्पांना ताट कर. माकडे
यार मम्मी माझ्या स्कूलच्या पोरी म्हणत, स्कूलची एक पोरगी म्हणत होती तुझी मम्मी माकड बोलते तुला.
मग आपण माकडाच्या जातीतले.
मला काय अजून बोलत होती ती, तुझी मम्मी तुला माकड बोलते.
तिला म्हणायचं, तिला सांग, तिला म्हणायचं आपले पूर्वज कोण होते पहिले सांग,
अरे चिडवत नव्हती म्हणजे अशी बोलत होती.
पहिले सांग ना तिला. तिला म्हणायचं आपले पूर्वज कोण होते, आपण कशापासून आलेलो आहे, माकडच होतो.
मोठं.
इसमें तो मसाला ही नहीं है.
बस.
बस हो गया ना?
थांब दे, तू भात टाक थोडासा. ती ताट दाखवते.
देखो, ये सब्जी है और ये मम्मी ने दाल. वेर चावल मम्मी?
ये चावल इधर है. बस. टाक थोडासा अजून त्यात. डाळ एका वाटी दे, थोडं तूप टाकून दे थोडंसं. हां, एका साईडला असं ताट वाढायचं नीट, पद्धत व्यवस्थित शिकून घ्यायची. एका साईडला व्यवस्थित भाकर अशी इकडं आणि एका साईडला वाटीत तूप डाळ दे आणि तूप टाक थोडंसं डाळीत.
मम्मी डाळ आहे
फिक्कच वरण ठेवलंय मी.
मग
भाजी आता चांगली ना तडक्यावाली, मग डाळीला तडका नाही. थांब, व्यवस्थित गरम होऊ दे, गरम होऊ दे व्यवस्थित.
थांबा, हलवू तरी दे.
तू टोपी का घातली पण?
हलू दे ना.
अरे काय शिरा तू अवतार.
यार, आता आता घरात तर अशीच राहते मी.
इथं इथं रबर आणि इथं क्लिप.
ए, बोला ना, मजबूत करू नका.
अरे गणमन.
अरे, ती क्लिप केली.
झाली डाळ गरम, चल आवर दे पप्पांना ताट. दाखवते आणि यांचं रिॲक्शन बघूयात. भाजी भाजी बघून कसं रिॲक्शन देतात हे बघूयात कशी झाली ती.
वा.
तर बघू शकताय गरम गरम दम आलूची भाजी, गरम गरम डाळ भात, मस्त गावरान तूप टाकून आणि त्यानंतर गरम गरम तांदळाची भाकर साहेबांसाठी.
खाऊ मग आता, भूक लागली मला जोरात.
खा मग आता.
हम्म. वा.
नक्की का पण तुम्ही तर बायकोची तारीफ करणारच हो, शेवटी बायको आहे.
हम्म, भारी आहे.
तर आता साहेब तर झालेले आहेत खुश आणि श्रेया पण बसलेली आहे.
माझं पण ताट दाखव ना.
श्रेया हां जरा आता श्रेयाचं हे ताट.
माझं ताट ताट दाखव. मी किती भात बघ ना, किती मस्त पडलं माझा भात.
हां, त्याने घेतलेली आहे भाजी, डाळ. तिची इच्छा होती की माझं ताट दाखव मम्मी तू, तर तिने भात बघू शकताय छान अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि तिची गरम गरम भाकर. आता श्रेयाची फेवरेट भाजी आहे.
मी पहिल्यांदा एवढं सजून धजून खातीये.
हा असं आहे का? रोज खात नाही का? तर तिची फेवरेट भाजी आहे. तर आता ती पण बसती जेवायला, शिवण्याला पण बोलवते आणि साहेब पण बसलेले आहेत. तर आता साहेब तर बसलेले जेवायला, तर आम्ही पण जेवण करून घेऊ स्टेप बाय स्टेप. आता साक्षीसुद्धा येईल, साक्षीला सुद्धा तांदळाची भाकर खायची आहे, तर ती सुद्धा तांदळाची भाकर खाईल. आणि कसं वाटलं तर साहेबांना तर भाजी आवडलेली आहे, तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही तुमच्या घरी कशी पद्धतीने करतात दम आलूची भाजी मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि असा होता आजचा माझा व्लॉग, कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा सगळ्यांनी प्लीज, आणि मला सपोर्ट करा. बाय.